मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात भाषिक वादाचा मुद्दा चर्चेत आहे. अनेकदा चहाच्या टपरीपासून ते मुंबईच्या लोकलपर्यंत marathi अमराठीचा वाद रंगलेला पाहायला मिळतो. त्याचे अनेक व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. परंतु ह्याच hindi marathi वादामुळे एका एकोणीस वर्षीय तरुणानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना कल्याणमध्ये घडली आहे. कल्याण पूर्व येथील तिसगाव नाका परिसरात राहणाऱ्या arnav khaire नावाच्या विद्यार्थ्यानं आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. मात्र नेमकं काय घडलंय याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. कल्याणमध्ये राहणारा arnav khaire हा नेहमीप्रमाणे लोकलमधून आपल्या कॉलेजला जात होता. मुलुंडला कॉलेजला जाताना ट्रेनमध्ये त्याला एका प्रवाशाचा धक्का लागला, त्यावरून वाद सुरू झाला. त्यानंतर पुढे marathi हिंदी भाषेवर हा वाद गेला. या वादातून चार ते पाच जणांनी arnav खैरेला बेदम मारहाण केली. याचाच मानसिक त्रास झाल्यानं अर्णवने आपल्या राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. या प्रकरणाची संपूर्ण माहिती अर्णवच्या वडिलांनी दिली.
घटना घडली, माझा मुलगा नेहमीप्रमाणे कॉलेजला निघाला. सकाळी ट्रेनमध्ये बसून जात असताना त्याला ट्रेनमध्ये धक्काबुक्की लागत होती. तर समोर त्याच्या एक हिंदी भाषिक होता. <clears throat> आता तो कुठला होता ते मी असं सांगू शकत नाही की तो यू पीचाच होता की कुठला होता. तो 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 समजून गेला असेल त्याच्या कदाचित राहणीमानावरून, म्हणून तो बोलला की तो हिंदी भाषिक मुलगा होता आणि त्याला मी सांगितलं माझ्यावर धक्का येतो आहे, म्हणून तो त्याला हिंदीतून त्यांनी सांगितलं की भाई थोडा आगे धक्का दो, मेरे ऊपर धक्का आ रहा है. तर त्याच्या प्रवासी बाकीचे प्रवासी होते त्यांनी डायरेक्ट त्याच्या कानाखाली मारला आणि मारता मार मार एक पहिल्यांदा मारला आणि त्याला सांगितलं की तुला marathi बोलता येत नाही का, marathi बोलायची लाज वाटते काय? आणि त्याला अजून माझा मुलगा घाबरत घाबरत मला हे सांगत होता की तुला marathi बोलायला लाज वाटते का? आणि त्याचा तो मी त्याला परत विचारलं की तुला काय भरपूर मारलं का? हा पप्पा ते बरेच लोक होते आणि मला घाबरवलं, त्या मी खूप घाबरलो होतो म्हणून मला मुलुंडला उतरायचं होतं, तर मी ठाण्याला उतरून नंतर पुढे कॉलेजला गेलो. सर तो ह्या तो घाबरला होता, कारण आम्ही घरामध्ये कधी त्यांना शिवी माहीतच नाही, आम्ही घरामध्ये कधी शिवी पण देत नाही, कधी अभद्र शब्द पण वापरत नाही. म्हणजे आपले चांग चांगले संस्कार असे कामाला येतात सर. आपण ज्यांना चांगले संस्कार देतो की बाबा तू भांडण करू नको, आणि कदाचित माझ्या मुलाला मी रफटफ बनवायला पाहिजे होतं, म्हणजे त्यांनी त्यांनी पण प्रतिकार केला असता, पण त्यांनी प्रतिकार केला नाही. तो बोलला की, आणि मम्मीला पण त्यांनी सांगितले मम्मी मला वाढवायचं नव्हतं म्हणून मी सब गपचूप तिकडनं निघालो आणि मी ठाण्याला उतरलो आणि ठाण्याला उतरून पुन्हा तो मुलुंडला कॉलेजला गेला.
पोलिसांकडे तक्रार केली आहे, पोलिसांनी काय म्हटलं?
पोलिसांना, आपल्या कोळशेवाडी पोलिसांना आम्ही तक्रार केलेली आहे आणि आम्हाला त्यांच्यावर भरोसा आहे, ते त्यांचं इन्व्हे इन्व्हेस्टिगेशन त्यांच्या पद्धतीने करतील.
काय तुम्ही मेसेज देणार लोकांना?
मॅसेज मी हाच देणार की आता ह्या भाषेवरनं वाद होणं, मी काय पॉलिटिकल नाही आहे, मला काय पॉलिटिकल पार्टीची मला काय घेणं देणं पण नाही आहे. फक्त एवढंच सांगेन की असले प्रकार पुन्हा घडू नयेत.
बस मला एवढंच बोलावं बोलायचं आहे. माझा मुलगा तर गेला, माझा मुलगा परत आता येणार नाही आहे. पण असले असल्या वादातून असले प्रकार पुन्हा घडू नयेत आणि पुढचे असेच प्रकार घडत असतील तर ते वाचावेत, इतर लोकांचे प्राण वाचावेत. माझा मुलगा केळकर कॉलेजमध्ये आता S Y B S C करत होता, फर्स्ट इयरला होता आणि तो साईड बाय साईड त्याला डॉक्टर बनायचं होतं, म्हणून त्याचे ते प्रयत्न चालू होते. नीट नीटची एक्झाम साठीचे प्रिपरेशन चालू होती त्याची. त्याला डॉक्टर बनण्याचं स्वप्न होतं त्याचं.
कशी आत्महत्या केली त्यांनी, काय केलं?
सर ते बोलायला लावू नका ना, मी शेवटी बाप आहे, मला या सगळ्या गोष्टी मला त्या त्याच त्याच आठवतात.
कोळशेवाडी पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये अ, सहजीवन सोसायटी आहे तीसगावला. तेथे एक एकोणीस वर्षाचा मुलगा arnav khaire यांनी राहत्या घरी गळफास घेऊन अ, आत्महत्या केलेली आहे अशी माहिती मिळाल्यानंतर अ, आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे, ए डी आर दाखल केलेला आहे. अ, त्याची हकीकत अशी आहे की त्यांच्या वडिलांनी पोलीस स्टेशनला येऊन सांगितलेलं आहे की कालच्या दिवशी अम, ट्रेनमध्ये मुलगा जात असताना त्याचा अ, गाडीत चढण्यावरनं गर्दीमध्ये काही मुलांशी वाद झाला आणि त्या मुलांनी मारलं, त्याच्यात तो मानसिक तणावाखाली होता. पण त्या कारणास्तव त्यांनी घरी येऊन आत्महत्या केली असावी असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही ए डी आरच्या दाखल केलेला आहे. आमच्या महिला पोलीस अधिकारी तोडकर तपास करीत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गुरव साहेब आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास आमचा चालू आहे ए डी आरचा.
हा जो मुलगा आहे, हा काय करत होता ठाण्यात?
दरम्यान या प्रकरणी कठोर कारवाई करण्याची मागणी अर्णवच्या कुटुंबियांनी केली आहे. भाषिक वादाचा हा मुद्दा केवळ आता राजकारणापुरतीच मर्यादित न राहता तो आता स्थानिक पातळीवरही टोकाला पोहोचला असल्याचं कल्याणमधील या घटनेवरून दिसतंय.